नमस्कार. भारतीयांना आयुर्वेद अगदी चांगल्या पद्धतीनं परिचित आहेच. त्यातली अनेक औषधं आपण कळत नकळत रोजच्या जीवनात वापरत असतो आणि पिढ्यानपिढ्या आपल्याला याचं ज्ञान मिळत असतं. त्रिफळा हे असंच एक सुप्रसिद्ध Ayurvedic औषध ज्याबद्दल सगळ्या भारतीयांना थोडंफार तरी ज्ञान असतंच. अर्थात त्रिफळा इतकं सुप्रसिद्ध असण्यामागे त्याचे गुणधर्म आहेत. आयुर्वेदात तर याचं खूप विस्तृत वर्णन केलेलं आहे. आज आपण त्रिफळाचा जो रसायन गुण आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत. रसायन म्हणजे वयाची गती किंवा एजिंग कमी करणारं औषध, ज्यामुळे वृद्धत्व किंवा एजिंग दूर राहायला मदत होते. सगळ्यांना दीर्घायुषी व्हायचंय, निरोगी राहायचंय, म्हणूनच आजचा व्हिडिओ सगळ्यांसाठी खूप उपयुक्त आहे याची मला अगदी शंभर टक्के गॅरंटी आहे. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेदाची तत्व आपल्या दैनंदिन जीवनात कशी वापरावी याबद्दल चर्चा करत असतो. मी डॉक्टर स्मिता बोरा. गेल्या वीस बावीस वर्षांचा प्रॅक्टिसमधला अनुभव आणि आयुर्वेदाचा अभ्यास यांची सांगड घालून जास्तीत जास्त प्रामाणिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन Arham Ayurvedची वाटचाल चालू आहे. तुम्हा सर्वांचा पाठिंबा आहेच, पण अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला आयुर्वेदाची शास्त्रीय आणि प्रामाणिक माहिती मिळू शकेल. आता त्रिफळा म्हणजे नेमकं काय? तीन फळांचं कॉम्बिनेशन, ज्यामध्ये हिरडा, baheda आणि आवळा आहे. आयुर्वेदाच्या सगळ्या ग्रंथांमध्ये या औषधाचं खूप वर्णन केलेलं आहे. या आता तीन फळांचं जे प्रमाण किंवा मात्रा आहे ती समप्रमाणात घ्यायची की वेगवेगळी, याबद्दल खूप संशोधन झालेलं आहे. सहसा बाजारात जे triphala churna मिळतं त्यामुळे त्यामध्ये तिन्हींचं इक्वल कॉम्बिनेशन असतं. यामध्ये थोडा अनुभव आणि संशोधन, अभ्यास यांना जोडून या प्रमाणात मी काही बदल केले आणि त्याचे परिणाम सुद्धा पाहिले आणि हेच तुमच्या समोर आज सादर करण्यासाठी आजचा व्हिडिओ. निरोगी आणि दीर्घायुषी होण्यासाठी आजचा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे, तो सगळ्यांनी नक्की पूर्ण पहा. चरक संहिता या ग्रंथात चिकित्सास्थानाच्या एका अध्यायात त्रिफळा रसायन बनवण्याची पद्धत सांगितलेली आहे. त्यासाठी सकाळी एक हिरडा, जेवणाआधी दोन बेहडे आणि जेवणानंतर चार आवळ्यांचं चूर्ण, तूप आणि मध यांच्याबरोबर एक वर्ष घेतलं तर वृद्धत्व आणि रोगांपासून मुक्त असलेलं दीर्घायुष्य मिळतं असं सांगितलंय. असे त्रिफळाचे खूप योग आहेत. आणखी एका श्लोकात सांगितलंय की triphala churna मध, तूप किंवा सेंधव याबरोबर एकासोबत किंवा सगळ्यांसोबत नेहमी घेतलं तर बुद्धी, स्मृती, बळ आणि आरोग्य यामध्ये वृद्धी होते आणि वृद्धत्व, रोग यांचा नाश होऊन दीर्घायु प्राप्ती होते.
आणखी एका प्रयोगात सांगितलंय, त्रिफळा सेवन करण्याची शास्त्रोक्त पद्धत कोणती ते यामध्ये सांगितले. तर वेगवेगळ्या ऋतूंनुसार त्रिफळाचं सेवन वेगवेगळ्या द्रव्यांसोबत करायला सांगितलंय. जसं सैंधव आहे, सुंठ आहे, पिंपळी, मध किंवा गूळ यांच्याबरोबर त्रिफळाचं सतत सेवन केलं तर काय होतं, पहिल्या वर्षात आळस आणि जे काही शरीरात जडपणा आहे, मेद आहे तो दूर होतो. दुसऱ्या वर्षात सगळेच रोग दूर होतात. तिसऱ्या वर्षात डोळ्यांची शक्ती अद्भुतरित्या वाढते. अशा प्रकारे चौथ्या वर्षी शरीराचं सौंदर्य, पाचव्या वर्षी बुद्धीचा विकास, <clears throat> सहाव्या वर्षी शक्ती किंवा सातव्या वर्षी केसांचं काळं होणं इत्यादी उपयोग याचे सांगितलेले आहेत. बऱ्याचशा लोकांनी हा योग वाचून त्रिफळाचा प्रयोग सलग सात ते आठ वर्ष केला आणि असं पाहण्यात आलं की सत्तर ऐंशी वर्षाच्या वयात सुद्धा त्यांना आळस येत नाही, आजार नाही, चष्मा लागत नाही, शरीर बुद्धी पूर्णपणे निरोगी, केस चांगले आहेत, शिवाय शरीरांवर सुरकुत्यांचं अगदी नामोनिशान सुद्धा नाही. असा हा सोपा पण दीर्घकाळ करण्याचा प्रयोग आहे आणि हे सगळेजण अगदी नक्की करू शकतात हा प्रयोग. फक्त एक कंडिशन मात्र आहे की असा रसायन योग घेण्यापूर्वी शरीर शुद्ध असणं खूप खूप आवश्यक आहे. जसं मलिन वस्त्रावर रंग चढत नाही त्याप्रमाणे अशुद्ध शरीरात रसायनाचे परिणाम दिसत नाहीत असं आयुर्वेद म्हणतो. म्हणून रसायन प्रयोग सुरू करण्यापूर्वी वैद्यांचा सल्ला घेऊन विधिवत पंचकर्म करून शरीराची शुद्धी केलीच पाहिजे आणि त्यानंतर अनेक वर्ष सलग रसायन सेवन केलं तर हे सगळे फायदे आपल्याला नक्की मिळतात. आयुर्वेदाच्या ऋषीमुनींचं आपण कृतज्ञ असलं पाहिजे, ज्यांनी अशा पद्धतींचं संशोधन करून आपल्यासाठी ग्रंथांमध्ये त्याचं मार्गदर्शन करून ठेवले. अशा आपल्या या पूर्वजांना आदरपूर्वक नमन करावं करायला हवं. आता कोणतं triphala churna घ्यायचं रसायन योग हा परिणाम पाहायचा असेल तर हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. थोडा अभ्यास केल्यानंतर मला असं लक्षात आलं की जे बाजारातलं चूर्ण आहे ज्यामध्ये हिरडा, आवडा, baheda समप्रमाणात असतात किंवा इक्वल क्वांटिटीत असतात, त्याऐवजी दुसरा योग वापरायला हवा. हा कसा बनतो तर यासाठी एक हिरड्याचं जे फळ असतं त्याचं वजन साधारणपणे दोन बेहडे आणि चार आवळे एवढं असतं. म्हणून मी जे त्रिफळाचं कॉम्बिनेशन बनवते त्यामध्ये एक भाग हिरडा, दोन भाग baheda आणि चार भाग आवळ्याचा चूर्णाचं कॉम्बिनेशन असतं. आता हे जे चूर्ण आहे ते बाजारातल्या चूर्णापेक्षा त्याची गुणवत्ता जी आहे ती दुप्पट असते. थोडं हे महागही असू शकतं पण याचे रिझल्ट्स अमेझिंग असतात. हेच triphala churna आम्ही अनेक औषधांमध्ये सुद्धा वापरतो. जसं केसांचे प्रॉडक्ट्स आहेत, hair oil, hair wash, hair pack किंवा सुकेशावटी, या सगळ्यांमध्ये त्रिफळा हा खूप महत्त्वाचा घटक आहे. त्रिफळाच्या नियमित सेवनामुळे डोळे आणि केस खूप स्ट्रॉंग होतात.
आणि आजकाल तर सगळ्यांना ही समस्या आहे, तर सगळ्यांनी रसायन हा परिणाम घेण्यासाठी किंवा केस आणि डोळे स्ट्रॉंग करण्यासाठी triphala churna घ्यायलाच हवं. आता तुम्हाला हे कॉम्बिनेशन किंवा या प्रमाणात जे triphala churna आम्ही बनवतो ते ऑर्डर करायचं असेल तर तुमच्याकडे आमचा व्हॉट्सअप नंबर आहेच, त्यावर फक्त एक मेसेज करा. आता ऋतूनुसार त्रिफळा कसं सेवन करायचं ते सांगते आणि ते लक्षपूर्वक ऐका. जेव्हा खूप थंडी असते म्हणजे डिसेंबर जानेवारी, तेव्हा एक चमचा त्रिफळा आणि पाव चमचा सुंठ पावडर हे तूप किंवा गरम पाण्याबरोबर घ्यायचं. फेब्रुवारी मार्चमध्ये एक चमचा म्हणजे साधारण सहा ग्रॅम त्रिफळा एक ग्रॅम पिंपळी चूर्णासोबत सेवन करायचं. एप्रिल मे महिन्यामध्ये त्रिफळा आणि मध हे कॉम्बिनेशन घ्यावं. जून जुलैमध्ये एक चमचा त्रिफळा आणि थोडा गूळ असं कॉम्बिनेशन घ्यावं. श्रावण भाद्रपद म्हणजे साधारण ऑगस्ट आणि सप्टेंबर यामध्ये एक चमचा त्रिफळा बरोबर एक ग्रॅम सैंधव मीठ मिसळून सकाळी उपाशीपोटी घ्यावं. आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये एक चमचा triphala churna खडी साखरेची पावडर करून त्याबरोबर घ्यावं. अशा प्रकारे रोज सकाळी दिवसाची सुरुवात करण्यासाठी त्रिफळा आणि त्याच्याबरोबर अशी वेगवेगळी अनुपानं योजली तर आपल्याला सगळे फायदे मिळतील. विशेषतः एजिंग म्हणजे वय वाढण्याची जी प्रोसेस शरीरात अविरत चालू असते ती कमी करण्याचं काम हे कॉम्बिनेशन शंभर टक्के करतं. रिकाम्या पोटी अशा प्रकारे त्रिफळा घेऊन नंतर साधारण अर्धा एक तास काहीही खाऊ नये. आता एक वर्ष सलग हे करणं आव्हान आहे, पण त्याचे फायदे अगणित आहेत. तर एक वर्षाचं त्रिफळा चॅलेंज कोण कोण घेणार याबद्दल कमेंट्समध्ये नक्की लिहा. त्याबरोबर तुमचं नाव लिहा, तुमच्या शहराचं किंवा गावाचंही नाव लिहायला विसरू नका. आयुर्वेद ही आपली अशी एक परंपरा आहे जी प्रत्येक भारतीयापर्यंत पोहोचवणं हे Arham Ayurvedचं मिशन आहे. आपण सगळे निरोगी होऊ आणि जास्तीत जास्त जणांना निरोगी बनवू, भारत देशाला समर्थ बनवू असं आमचं स्वप्न आहे. आणि या प्रवासात आपण सगळे सहप्रवासी आहोत. असे जे योग असतात ते शास्त्रीय असावेत, प्रामाणिक असावेत, शास्त्रीय म्हणजे आयुर्वेदाच्या ग्रंथांनी प्रमाणित केलेले असावेत याची मी काळजी घेत असते. आजचा जो योग आहे तो तुम्ही नक्की वापरू शकता. फक्त पंचकर्म केल्यानंतर हा योग सुरू करण्याची काळजी घ्या. शिवाय तुमची जी लाईफस्टाईल आहे म्हणजे आहार, विहार, विचार हे संतुलित असायला हवेत आणि त्याविषयी आपण आपल्या चॅनलवर नेहमीच चर्चा करत असतो. मग हा योग घ्या, त्याचे अनुभव घ्या आणि तो तुम्हाला उपयोगी पडेल याची मला शंभर टक्के खात्री खात्री आहे. आणि याची पण खात्री आहे की तुम्ही हा व्हिडिओ अधिकाधिक जणांपर्यंत शेअर सुद्धा कराल. तर तुमच्या कमेंट्सची मी वाट पाहतेय. तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा. आजच्या व्हिडिओविषयी तुमचे काय विचार आहेत ते कळून घ्यायला मला नक्की आवडेल. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.